नांदेड येथील नरहर कुरुंदकर शाळेतील रिक्त पदे तात्काळ भरून वेतन काढा या मागणीकरिता रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर भजन आंदोलन. नरहर कुरुंदकर शाळेतील गैरमार्गाने भरण्यात आलेले दोन रिक्त पद हे त्वरित रिक्त करून विनोद कांबळे यांना तात्काळ सेवेत समाविष्ट करून वेतन काढा या मागणीकरिता रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर भजन आंदोलन सुरू. यावेळी माध्यमांशी बोलताना प्राध्यापक अशोक घोले सर.
काय सांगणार सर आजच्या उपोषणाबद्दल?
रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं गेल्या आठ वर्षापासून एका मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना
कॅमेरा.
संस्था आणि शिक्षणाधिकारी यांच्या वेळ काढूपणामुळं आठ वर्षापासून त्याच्या कुटुंबाची उपासमार होत चाललेली आहे. आणि म्हणून लक्ष आठ वर्षापर्यंत मागासवर्गीय कर्मचाऱ्यांवर कसा उपासमारीची वेळ येतो आणि शासन प्रशासन त्यावर काही कारवाई करत नाही, हे फार मोठं या लोकशाहीमध्ये दुर्दैव म्हणावं लागेल. कारण संस्था जर सात आठ वर्षापासून रिक्त पद असताना जर त्यांचा प्रस्ताव पाठवून देऊन त्याला जर मान्यता मिळाली असती तर आज त्याला ही उपोषण करण्याची वेळ, रस्त्यावर येण्याची वेळ आली नसती. आणि म्हणून इथल्या जातीयवादी मानसिकतेतल्या असणाऱ्या संस्थेला शिक्षणाधिकारी जाणून बुजून साथ करत आहे असा आम्हाला आज आमची धारणा झालेली आहे. कारण गेल्या आठ वर्षापासून आमची फसवणूक हे शासन करते आहे. जर समजा संस्था जर याच्यावर काहीच करत नसतील, फक्त शिक्षणाधिकाऱ्यांनी कागदोपत्रीच सगळं पाठवलेलं आहे. मागं रे, इकडे बस, इकडे बसा. आपणाला या ठिकाणी असं म्हणावं लागेल की या प्रश्नासाठी वरिष्ठाकडून वेळोवेळी या आंदोलनाची दखल प्रशासनाने घेतलेली आहे, परंतु इथल्या शिक्षणाधिकाऱ्यांनी मात्र आजपर्यंत कुठलीही कार्यवाही केलेली नाही आहे. आणि म्हणून प्रशासनाला आम्हाला आता सांगायचं आहे की या जातीयवादी अशा संस्था मागासवर्गीयावर जर अन्याय करत असतील आणि जर त्या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर आम्हाला देशभर असे आंदोलनं करावे लागतील आणि या समाजातल्या लोकांचे प्रश्न आम्हाला सोडवावे लागतील. आणि म्हणून मला आमच्या ह्या दलित संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, हे एकाच पक्षाचं आहे, परंतु समाजात हा प्रश्न गेला पाहिजे, समाजातल्या माणसांना जागरूकता मिळाली पाहिजे की हा अन्याय आमच्यावर का होतो आहे, की आमच्यातली असणारी दुफळी ही कारणीभूत आहे. जेव्हा आमच्या कर्मचाऱ्यावर माणसावर अन्याय होतो तेव्हा सगळ्यांनी जर उठून याच्या विरोधामध्ये जर केलं तर मला वाटणार नाही की हा प्रश्न सुटणार ना, असा भाग नाही आहे. आणि म्हणून या न्याय मागणीसाठी जोपर्यंत आम्हाला ह्या विद्यार्थ्याला मान्यता देऊन त्याचा पगार काढणार नाही तोपर्यंत हे आंदोलन आमचं असंच चालू राहील, एवढं आम्ही आपल्याला सांगतो.